साहेबांना विचारलं होतं, दादालाही विचारलं होतं, दादाही उपमुख्यमंत्री होते, की दादा जर देवेंद्र फडणवीस करू शकतात तर आपण का नाही करू शकत? अहो मी उच्च शिक्षित आहे, मी कुठल्याही हिंजवडीच्या कंपनीत जर गेले असते ना आत्तापर्यंत CEO झाले असते. सोमवार ते शुक्रवार केलं असतं, शनिवार रविवार नवऱ्याबरोबर लोणावळ्याला गेले. साहेबांचा कोण काका मामा नव्हता. 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले ना, ते स्वतःच्या हिमतीवर झाले, बारामतीकरांचा आणि पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राची आन बान शेली. का त्यांच्यावर टीका टिप्पणी खूप झाली आणि आपण किती वेळ वाया घालवणार त्यांच्यावर. जे गेले नाही गेले, लोकांच्या अपेक्षा आहेत मी त्यांच्या विरोधात बोलावं, मी त्यांच्या विरोधात नाही बोलणार. याचं कारण असं की ना, माझा एक ड्रायव्हर आहे, तो बिचारा ड्रायव्हरला पगार मी देते. मी रागवले, कशी वागले तरी त्याला झेलावं लागतं, कारण का शेवट त्याचा EMI असतो, त्याच्या मुलांची फी असते, त्यांच्या मुलांचं आईवडिलांचं औषधं असतात. त्याच्यामुळे जो गरीब आहे ना, जो बिचारा आहे ना, त्याच्याशी नाही लढायचं. लढायचं असेल ना तर आपल्यापेक्षा जो ताकदवर असेल ना त्याच्याशी लढण्यात मजा आहे. त्याच्यामुळे माझी लढाई महाराष्ट्रात कोणाशीच नाही आणि त्यांच्याशी मी लढणार नाही. दिल्लीने डोळे वटारले ते घाबरणारे आहेत, त्यांच्याशी काय लढता हो. लढायचं असेल तर दिल्लीच्या अदृश्य शक्तीची लढा, आणि मी दिल्लीत लढतेच त्यांच्याबरोबर. तुम्ही बसलाय ना तिथे, ते बसतात तिथे मी बसते, तेही माझं ऐकून घेतात बऱ्यापैकी, कारण मी ते कुणासारखंही खोटं बोलत नाही आणि माझ्यावर आईस नसल्यामुळे मला काही त्यांची भीती वाटत नाही. कारण का सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद हे माझं विरोधक म्हणतात, मी म्हणत नाहीये, मेरी इमानदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे राजकारण आणि देश कुठेतरी बदलला पाहिजे. आयडियलिस्टिक वाटेल तुम्हाला माझं भाषण, पण कोणीतरी हे थांबवलं पाहिजे. प्रत्येक वेळीस कॉन्ट्रॅक्ट पैसे, कॉन्ट्रॅक्ट पैसे कशासाठी? तुम्ही एक काहीतरी ठरवा, तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचंय का तुम्हाला बिझनेसमॅन व्हायचंय? ही खूप मोठी संधी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. आता आपल्याला ठरवायचंय की आपला पक्ष आपल्याला पुढे कसा घेऊन जायचा आहे. मगाशी मला आवडलं नाही, काल कोण म्हणलं, कोणतरी आपल्या पाहुण्यांपैकी एक म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याची आयडिओलॉजीच माहिती नाही. कोणी तुम्हाला म्हणलं आम्हाला आमची आयडिओलॉजी माहिती नाही? काही लोकांना माहिती नसेल, आम्हाला आमची आयडिओलॉजी माहिती आहे. आमच्या विचाराची पद्धती, हा विकास हा झालाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आयुष्यातही बदल झाला पाहिजे, तरच तो विकास होईल. त्याच्या दडपशाहीला जागा नाही. आता आवटे जसं म्हणले की तुमच्या मुख्यमंत्र्यांचा कानही आम्ही धरू शकतो, आम्हाला अभिमान आहे की तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्याचा कान धरू शकता, हीच लोकशाही आहे. म्हणून मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव घ्यायचा अधिकार मला आहे, त्यांना नाही आहे. छत्रपतींचं नाव घ्यायचा तर आता महाराष्ट्रातल्या कुठल्याच पक्षाला अधिकार राहिला नाही.
कारण का ते शपथ घेतात आणि आरक्षण देत नाही. मी व्यासपीठावरनं सांगते, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय जो पक्ष सोडवेल त्याच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने उभा राहील. विकास लवांडे कुठे गेले? मगाशी ते म्हणले आम्हाला सोल्युशन द्या. सोल्युशन आहे आमच्याकडे, पण आम्हाला विचारलं तर पाहिजे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय मला आठवतोय, 2014ची गोष्ट आहे. 2014मध्ये आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्र फडणवीस म्हणत होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मी साहेबांना विचारलं होतं, दादालाही विचारलं होतं, दादाही उपमुख्यमंत्री होते, की दादा जर देवेंद्र फडणवीस करू शकतात तर आपण का नाही करू शकत? मी साहेबांना विचारलं होतं, साहेबांनी मला कॉन्स्टिट्यूशन, तेव्हा माझं आरक्षण, कारण का मी जात धर्म बाबतीत ह्याच्यासाठी मी राजकारणात आलेच नाही. अहो मी उच्च शिक्षित आहे, मी कुठल्याही हिंजवडीच्या कंपनीत जर गेले असते ना आत्तापर्यंत CEO झाले असते. सोमवार ते शुक्रवार काम केलं असतं, शनिवार रविवार नवऱ्याबरोबर लोणावळ्याला गेले असते. I am qualified for the job. पण मी राजकारणात कशासाठी आले आणि राजकारणात येऊन मी मागितलं काय पक्षाकडे? मी पक्षाकडे फक्त एक लोकसभेचं तिकीट मागितलं, बाकी मी पक्षाकडे कधीही काही मागितलेलं नाही. त्यांनीही सांगावं आणि तुम्हीही सांगावं. कधी कॉन्ट्रॅक्टच्या भानगडी नाही ना बदली, ना PSIची बदली. देशमुख साहेब बसले तिकडे, विचार 2.5 वर्ष होते होम मिनिस्टर. मी कुणाच्याही बदल्या बदल्यांच्या पण भानगडीत पडले नाही, काही नाही. तुम्ही सगळे म्हणाल तशी पूर्व दिशा, त्याच्यावरही लोक टीका करतात. आता त्यांनी त्यांना महत्त्व दिलं. अहो महत्त्व दिले माझ्यावर झालेले संस्कार आहेत. आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो ना त्याचा मान सन्मान करायला मी उगीच मराठी मुलगी नाही आहे, हे झालेले माझ्यावर माझ्या आई वडिलांनी केलेले पवार कुटुंबाचे संस्कार आहेत. आज त्याचा कोणीतरी गैरफायदा घेतं. अरे यांचे संस्कार, हो आमचे संस्कार चालले. आमची आजी एक कर्तृत्ववान महिला होती, कधी कुणाला उलटं बोलली नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर एक महिला असली तरी स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि त्या काळात तिचा कोण काका मामा वडील इलेक्शन लढलेला नव्हता. स्वतःच्या कर्तृत्वावर आमच्या शारदाबाई पवार निवडून गेल्या. आमच्या वडिलांसारखं, दादाचं आणि माझं वेगळं आहे, आम्हाला सॉफ्ट लँडिंग होतं, दादाला पण आणि मला पण. साहेबांचा कोण काका मामा नव्हता. 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले ना, ते स्वतःच्या हिमतीवर झाले, बारामतीकरांचा आणि पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राची आन बान शैली. त्यामुळे आता बोलायला खूप सोपं असतं, पण मी राजकारणात कशासाठी आले? मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. मला असं वाटलं की मी लोकसभेत जावं, लोकसभेत जाऊन पॉलिसी लेवलला काम करावं. आज जे जमीन कायद्याचा अधिकरणचा कायदा आहे ना, त्या कमिटीमध्ये मी होते. आमच्या कमिटीने प्रस्ताव दिला आणि त्यानंतर आम्ही दुप्पट घ्या, त्या कमिटीचा रिपोर्ट आदरणीय पवार साहेबांकडे गेला आणि आज 1 रुपयाची जमीन जर कुणाला विकत घ्यायची असेल तर त्याला 4 पट पैसे द्यायचा निर्णय आम्ही दुप्पट केला होता. तो आदरणीय पवार साहेबांनी 4 पट करायचा निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. ती कमिटीची सगळी जी पॉलिसी होती ना, त्याच्यात मी, संदीप दीक्षित, आम्ही अनेक लोक होतो. अनेक असे कार्यक्रम आम्ही दिल्लीत बसून करतो. इथे फौजियाताई आहेत, वंदनाताई आहेत, हाय परफॉर्मिंग. मग काल मला वाटतं जितेंद्र आव्हाड तुम्ही म्हणला की ही सगळी बक्षिसं आम्हालाच कशी मिळतात? आम्हाला बक्षिसं मिळतात कारण का आम्ही पार्लमेंटमध्ये बसतो, आम्ही निवडून जातो तेव्हा मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही तिथेच असतो, त्यांची पण भाषणं ऐकतो आम्ही. आम्ही फक्त त्यांच्यावर टीका करायला जात नाही, आम्ही काय करणार हे सांगतात. मला चिडवतात भारतीय जनता पक्ष, सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी. आता तुम्ही म्हणाल भ्रष्ट जुमला पार्टी कशाला? 2014मध्ये मला आठवतंय RR आबा हयात होते तेव्हा 2014च्या इलेक्शनमध्ये आपण गाडीतून गेलो ना की लोक असं नजरेने बघायचे, कारण का लोकांना असं वाटायचं आपण भ्रष्ट आहोत आणि ह्यांना हद्द पार करा, आणि त्याच्यावर भारतीय जनता पक्ष निवडून आली आपण भ्रष्टाचारी म्हणून. आज माझा आरोप आहे त्याच भ्रष्ट जुमला पार्टीला, ती भारतीय जनता पक्ष होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, आज मैं भी खाऊंगा और तुमको पेट भर खाने दूंगा अगर तुम भ्रष्ट जुमला पार्टी में हो तो. त्यामुळे आज भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलू शकत नाही. आणि आपल्याकडे जे काय आरोप झाले, काय झाले आरोप, मी जरा त्याचा हिशोब काढलाय. काल कोणीतरी म्हणलं 24 लोक त्यांच्या भागात जे आहेत जे भ्रष्ट आहेत. तुम्हाला असं सरकार पाहिजे का जे भ्रष्ट आहे? जेव्हा म्हणतात ना 50 खोके एकदम ओके, बॉस मेरे लिए it's not okay. 50 खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो 50 खोकेवर आज विकला जातोय. आमची किंमत नाही आहे. 50 खोके is not okay. अशा लोकांच्या विरोधात मी ठरवलंय की लोकसभेचा आम्ही तर लढणारच आहोत त्यांच्या विरोधात, पण विधानसभेला ज्या दिवशी माझं मतदान संपेल, रिझल्ट लागल्यानंतर 4 महिने भिंगरी लावून तुमच्या प्रत्येक तालुक्यात येईन आणि भ्रष्ट जुमला पार्टीला हद्दपार करायची जबाबदारी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.